आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
आज सांगोला नगरीच्या दृष्टीनं आणि खास करून भीम विचाराच्या कार्यकर्त्याच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक असा दिवस आहे. त्या ऐतिहासिक दिव-, दिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि त्यासोबत आदरणीय शहाजी बापूंनी ज्या नेतृत्वाकडून या तालुक्याच्या प्रत्येक प्रश्नाला न्याय मिळवून दिला, या भागातल्या या पाण्याच्या प्रश्नाला न्याय मिळवून दिला, अनेक समाज बांधवांच्या समाजाच्या प्रश्नाला न्याय मिळवून दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाला न्याय मिळवून दिला. नगर विकास खात्याकडून दोन कोटी रुपयाचा निधी या स्मारकाला दिला. ते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे आमचे सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचं या ठिकाणी मी मनापासून या जिल्ह्यात स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय शंभूराजे, आमचे सातारचे पालकमंत्री, या ठिकाणी उपस्थित असलेले विठुरायाच्या नगरीचे आमचे आमदार सन्माननीय समाधान दादा, मोहोळचे आमदार आदरणीय खैरे खैरे साहेब, दीपक आबा आणि खास करून या नगरीचे आमदार, मनाचा मोठेपणा कुणी दाखवावा तर तो एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवावा. स्टेजवर चर्चा होत असताना त्यांनी पटकन सांगितलं, आमदार अरे तो गणपतराव आबांचा नातू आहे, ते पण आपलेच आहे. ही भावना एका मोठ्या नेतृत्वामध्येच असू शकते. हे मन मोठं एका नेतृत्वात मोठ्या नेतृत्वाचं असू शकतं, ते आनंदराव दिघे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचंच असू शकतं.
त्यांच्यासोबत स्टेजवरचे सगळे सगळे स्मारक समितीचे सगळेच अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सन्माननीय सगळे भीमसैनिक, पत्रकार बंधू आणि ज्यांनी ज्यांनी हे स्मारक व्हावं म्हणून प्रयत्न केले ते सगळेच प्रयत्न केलेली सगळीच लोक यांचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी या भव्य अशा पुतळ्याचं अनावरण झालं आणि खऱ्या अर्थानं सांगोला नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आज न्याय मिळाला असं म्हणलं तर वावगं होणार नाही. अशा पद्धतीचं भव्य दिव्य स्मारक इथं उभं राहताना आपण सगळ्यांनी बघितलं. दोन कोटी रुपयाचा निधी या स्मारकाला दिला. बापू, आपण जे जे मागितलं ते ते साहेबांनी दिलं. मला वाटत नाही या भागातलं, या जिल्ह्यातलं नाही, या राज्यामध्ये एखादा कोणताही घटक एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडे गेला आणि त्या सम घटकाला न्याय मिळाला नाही असा एक घटक नाही. पोलीस पाटलापासून, कोतवालापासून, कामगारापासून, संघटक परिचालकापासून, लाडक्या बहिणीपासून, अगदी शेतकरी बांधवापासून जो जो घटक एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडे न्याय मागायला गेला त्या त्या घटकाला एकनाथराव शिंदे साहेबांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला, न्याय दिला. असं एक महाराष्ट्राचं नेतृत्व आपण सगळेजण अनुभवतोय, बघतोय. मी आज खूप काय बोलणार, पण या ठिकाणी साहेब आपलं मनापासून स्वागत करत असताना शहाजी बापूंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाचा विकास होत असताना हा मतदारसंघ आदरणीय गणपतराव देशमुख साहेबांनी जवळजवळ पंचावन्न वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि या दोन्ही नेतृत्वाने खेळीमेळीने या तालुक्याचा, या मतदारसंघाचा विकास करायचा प्रयत्न केला. गेल्या साठ पासष्ट वर्षामध्ये या दोघांच्या सोडून पलीकडचं राजकारण झालंच नाही. एक तर बापू, एक ते किंवा आबा याच्या पलीकडचं राजकारण झालं नाही. पण दोघांनीही राजकारण झाल्यावर जेव्हा तालुक्याच्या विकासाचा विषय आला तेव्हा मात्र सगळ्यांनी तालुक्याच्या विकासाला हातात हात घालून काम केलं. असे हे सगळे नेतृत्व आहे. बापू आपण आमदार असला आणि बापू आपण आमदार नसला तरी ज्याच्या मागं एकनाथराव शिंदे आहे त्याला बापू आमदार बिमदार सगळ्या गोष्टी नंतर ज्याच्या मागं शिंदे साहेब आहे ना, अनाथांचा नाथ, ज्याला कुणीच नाही त्याला एकनाथ आहे. आणि असा नेतृत्व आज महाराष्ट्रानं बघितलेला आहे. म्हणून मी आपल्याला बापू मनापासून सांगेन, आम्ही सगळेजण आहोत. मधनच बापू आमचा म्हणता आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या, न्याय देताना बसलेत नाही पुढे. त्यांनी कायम आम्हाला सांगतात या बापूच बापूवर लक्ष ठेवा. तेव्हा बापू आमचं सगळ्यांचं तुमच्यावर लक्ष आहे, काळजी करू नका. आमचे पालकमंत्री बी इथं आहेत, त्या शंभूराजेंचं तर कायम प्रेम बापूंच्यावर असतं. कुठेही काय छोटा मोठा विषय असला तर शंभूराजे बापूंच्या मागं आहेत. बापूंचा विषय आम्ही जेव्हा जेव्हा बसतो तेव्हा बापूंचा विषय काढला नाही असं कधी नाही. आम्ही सगळेजण बापू आपल्या पाठीशी आहोत, चिंता करायचं काम नाही. बापू आम्ही सगळेच सुखादुःखात आहे. आमदार होता तेव्हा, आमदार नव्हतो तेव्हा, आमदार नव्हतो तेव्हा बी आम्ही तुमचे मित्रांसोबत होतो, असेच कायम सोबत राहू. समोर सगळे भीमसैनिक बसलेत, सगळी जनता या ठिकाणी बसली, एवढ्या मोठ्या संख्येने आलेला जनसमुदाय आहे. या जनसमुदायाच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचा हात एकदा जोर वरती करून जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळेजण आभार व्यक्त करूया की आपण आम्हाला न्याय दिला. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला न्याय दिला, त्यांच्या स्मारकाला न्याय दिला, इथल्या प्रत्येक समाज घटकाला न्याय दिला आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेबांचा भव्य असा पुतळा या ठिकाणी उभा राहिला, स्मारक उभं राहिलं. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र आता थांबणार नाही, असाच वेगानं पुढे जाईल आणि सगळ्या समाज बांधवांना न्याय देईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आपलं पुन्हा स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.